तिथले महागडे पॉपकॉर्न तिथल्या ड्रिंक घेतो त्याला आमच्याकडे पैसा आहेत ते तुम्ही करा त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही मात्र रस्त्यावर बसलेल्या शेतकऱ्याला दहा रुपयाच्या मेथीच्या जुडीसाठी का छळता हा प्रश्न आहे माझा मनोरंजनाच्या नावाखाली आपण अशा चित्रपटाला कोट्यावधीची कमाई करून देणार असल तर सहज आपल्यासाठी काम करतोय म्हणून एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा लाखांची कमाई करून द्या त्या शेतकऱ्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगला विचार करा शेती करणं स्वाभिमानाची गोष्ट आहे कधी शेतकरी आसमानी संकटापुढे हरतो कधी सुलतानी संकटापुढे हरतो पण पुढच्या वर्षी पुन्हा हंगामाला ती वर करून झुकेगा नाही sala म्हणत या मातीमध्ये पेरणी करतो आणि तोच तर आमच्या समाजासाठी रियल हिरो असला पाहिजे जी तू जी तू संसाराचा गाडा हाकला भटा मंडी हासू जरी कला घडी भर तू था बसरा ऐक